Kolhapur शहरात आज सकाळपासून प्रचंड खळबळ उडाली आहे, कारण काहीतरी वेगळं घडलंय. शहराच्या मध्यवर्ती भागात बिबट्या दिसल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा बिबट्या सुरुवातीला शहरातील एका हॉटेलच्या परिसरात दिसला. नागरिकांच्या नजरेस तो पडताच भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि लगेचच वनविभाग तसेच पोलीस प्रशासनाला याची माहिती देण्यात आली. सध्या हा बिबट्या ताराबाई पार्क येथील महावितरण कार्यालयाच्या परिसरात अडकलेला असल्याचं समजतंय. परिसरात वनविभागाचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस मोठ्या संख्येने तैनात आहेत. पण या दरम्यान बचाव मोहिमेत सहभागी असलेल्या वनविभागातील एका पोलीस कर्मचाऱ्यावर बिबट्याने अचानक हल्ला केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सुदैवाने त्या कर्मचाऱ्याला किरकोळ दुखापत झाली असून त्याला तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आलं आहे. वनविभागाकडून सध्या बिबट्याला पिंजऱ्यात पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. परिसर पूर्णपणे सील करण्यात आला आहे आणि नागरिकांना त्या भागात जाण्याचे टाळण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.